सजना, अजून किती दिवस असं चोरावणी भेटायचं र?
काय तुझं पोरग पोलीस भरती नुसतंच पळते ती.
आय, मेहंदी लाव की मला.
तुला कवापासून आवडायला लागली दुसऱ्याने मेहंदी काढलेली?
आता कधी तर लावावीच लागल की. तू बी नाव गोन की माझं.
गोंदले की.
कुठं?
हित.
गप काढू.
वंदना, तुला आवडते मला. तुझ्या आठवणीशिवाय तर श्वास बी घेता येत नाही मला.
माझा विषय कायमचा डोक्यातनं काढून टाक.
इथे बसला, आत बसा की, देवापाशी बसा.
सर, वंदना आणि मी दोघं एकमेकांवर लय प्रेम करतो.
ए उमर ओलांडलाय, लायकी ओलांडू नको. चल.
मला तर अजून बी कळ नाही त्या भिकारड्या आधी कशी लागली ती.
मला तुझ्यापासून कोणच वेगळं करू शकत नाही सजना. तशी वेळ आली ना तर जीव देईन मी. मी तुला सांगितलं होतं मला विसर म्हणून.
पण माझ्याच्यानं तुला विसरणंच होई नाही. शेवटचं बोलाय आलोय.
कशी माफी मागू तुझी?
गरीब मी आहे ग, माझं प्रेम नाही.